मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त स्वच्छता रॅली. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी येथे जिल्हा परिषद प्रशाला बोरीच्या वतीने मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त स्वच्छता आणि नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी गावातील रस्ते स्वच्छ करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद प्रशाला बोरी मुख्याध्यापक प्रवीण रांजवन सर, बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, ग्रामपंचायत सदस्य राहुल कनकुटे, करुण नागरे, भास्करराव चौधरी, PSI SN Thore उपस्थित रॅलीत सहभागी झाले होते. ही रॅली राष्ट्रीय महामार्ग, बसथांबा, शांतीनगर, जिजाऊ चौक, पोलीस ठाणे, ग्रामपंचायत मार्ग, पुन्हा शाळेत या मार्गाने काढण्यात आली. या रॅलीसाठी संतोष चिद्रवार बोरोले, शंकरराव खिस्ते, संतोष तायडे, गजानन घुगे, अश्विन सोनवणे, राजेश वैद्य, लजडे मॅडम, दत्तात्रराव शिंपले, मिलिंद माटे, सवने, अभिमन्यू राठोड आणि इतर शिक्षक यांनी परिश्रम घेतले. यावेळेस गावातील व्यापारी, नागरिक मोठ्या संख्येने रॅलीत सहभागी झाले होते. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.